जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMC check कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मंचर APMCमध्ये आवक 10,156 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 533 पिशव्या या 500 ते 515 रुपयाने 533 पिशव्या विकल्या गेल्या. तर गोळे कांदे सुपर 480 ते 500 रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे 420 ते 470 रुपये, गोल्टा गोल्टी 280 ते 400 रुपये, बदले चिंगळी कांदे 130 ते 280 रुपयापर्यंत बाजारभाव होते. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.